नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चवदार अशी मुंडी. खास कर्जतवरून आलेली आहे मुंडी. त्यासाठी आपण घेतलेले आहेत सुका खोबरा भाजून घेतलेला आहे एक वाटी, चार कांदे घेतलेले आहेत भाजून, ते बारीक मस्तपैकी लीन केलेले आहेत, आलं लसूण पेस्ट. चला तर मग बनवायला घेऊया चवदार अशी मुंडी.
खडे मसाले.
यात खडे मसाले पण आहेत, आपण जे वाटून घेतलेले आहेत आलं लसूण पेस्ट सोबत. ते खडा मसाला आणि कांदा छानपैकी तेलात आपण परतून घेऊया. एक चार चमचे आपण आगरी मसाला घेतलेला आहे, चार पाच पाच चमचे मटन मसाला, लाल तिखट आणि हळद. छानपैकी इकडे कांदा आपला कोंबून झालेला आहे, त्यात टाकून घेऊया. मसाला टाकून घेऊया. तेल चांगलं फ्राय झालेलं आहे तेलामध्ये.
भाजीत टाकून घेतलेला आहे. खास माझ्या बहिणीच्या आजची मुंडी कर्जतवरनं बनवायला इकडे आलेली आहे खास. सेम लग्नाला कसं असतं तसं. एक एक पाणी ठेवले तापत. ज्वारीची भाकर, थोडस पाणी टाकलेलं आहे, खाली लागायला नको होऊन. मस्त वास सुटलेला आहे. झाकण ठेवलेलं आहे, त्याच्यावरती पाणी टाकायचंय. पिल्ली पिल्ली बघा कशी खेळतात ते. या अक्षुरी बघा आमची कशी खेळते.
हे पण व्हिडिओ.
हे बघा कशी खेळतात ते. अक्षुरी, अक्षरा, ए अक्षरा, याच्यात वाटण टाकलेलं आहे, कांदा आणि खोबरा भाजून घेतलेला आहे, ते टाकलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचे. गरम पाणी टाकलेलं आहे, गरम पाणी टाकायला घेतलेलं आहे. हे बघा पाणी टाकलेलं आहे. आता मीठ टाकायचं आणि शिट्ट्या घ्यायच्या. किती बाय किती शिट्ट्यांवर? चार ते पाच, चार ते पाच शिट्ट्यांवर.
छानपैकी आपल्या सात ते आठ सीटा झालेल्या आहेत आणि गरमागरम आपली मुंडी रेडी आहे. वरतून थोडी आता कोथिंबीर टाकूया. चांगली फेल शिजलेली आहे चांगली, सुगंध पण एकदम छान होतोय. चला मग जेवायला बसूया.
बोला, कशी झाले हो?
दणदणी तशी झालेली आहे. तुम्ही पण ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. नवीन असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.